सोलापुरातील घंटागाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन प्रमाणे वेतन मिळत नसल्याने घंटागाडी कर्मचाऱ्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले शोलेटाईप आंदोलन केलंय सहाय्यक आयुक्त यांनी निर्देश देऊनही वेतन दिले जात नसल्यानं जोरदार घोषणा देत आंदोलनाचा आक्रमक पवित्रा घेतलाय काही महिन्यांपूर्वी किमान वेतन लागू करावे व इतर मागण्यांसाठी सोलापुरातील घंटागाडी कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन ठेवले होते त्यामुळे सोलापूर शहरामध्ये कचऱ्याचे ढीक साचले होते यावर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी मध्यस्थी करत नियमाप्रमाणे वेतन द्यावे असे अधिकृत पत्र ठेकेदारांना दिले होते पण अद्यापही दोन महिने उलटून घंटागाडी कर्मचाऱ्यांना महिना भरल्यानंतर पूर्ण पगार न मिळाल्याने बुधवारी जुळे सोलापूर येथील पाण्याच्या टाकीवर घंटागाडी कर्मचाऱ्यांनी चढून शोध आठवले टाईप आंदोलन केले आणि यावेळेस किमान वेतन नियमानुसार वेतन मिळालेच पाहिजे अशा घोषणा दिल्या यावेळी विजापूर नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांनी या घंटा कर्मचाऱ्यांना टाकीवरून खाली येण्यास सांगितले आणि त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला या प्रसंगी एका ठेकेदाराने कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्याची धमकी दिल्यामुळे नवनाथ पवार वय छत्तीस राहणार मंद्रुप या कर्मचाऱ्याला हृदयविकाराचा झटका आला त्यामुळे त्यास तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आले याप्रसंगी घंटा गाडी कर्मचाऱ्यांनी जर आमच्या मागण्या मान्य झाल्या का माझं नाव पगारी बाबत मालकांना बोलून घेतल्यावर त्यांनी कामावर काढतो म्हणून धमकी द्यायला लागल्यात आणि त्यांना आम्ही पगार विचारला तर त्यांनी एक महिन्याचा पगार असा असा आहे एकवीस हजार आहे त्याच्यामधलं सगळं कपात हे कपात करून एकतर आपण देत नाहीत कपडे देत नाहीत रूट जास्त आहे ते डबल रूट देतात आणि तेच रूट तुम्ही त्या वेळेमध्ये पूर्ण करा म्हणून आम्हाला दंडशाही काय म्हणतात ते हुकुमशाही करायला लागलेत तेवढं रूट झालाच पाहिजे तर तुमचे पगार व्यवस्थित व्हायला होईल असं त्यांचं म्हणणं आहे आणि शंभर टक्के रूट कोणाच होत नाही कारण प्रत्येकाला हे डबल डबल घरं दिलेत त्याच्यामुळे त्याचीच कपात आमच्याकडनं करून घ्यायला लागलेत त्यांनी रूट यांनी जास्त देणार आणि पगार त्यांनी कपात करून घेणार आहेत कपडे तर देत नाहीत वेळेवर गाड्या रिकाम होत नाहीत इथं तीन तीन तास प्रत्येक वेळेस थांबतात आणि त्याचे त्याची जे जर दंड लागला आहे ते आमच्याकडनं घ्यायला लागलेत यांची चुकी यांचं वेळेवर नियोजन नाही काय नाही आणि त्याच्या जाब आम्हाला विचारायला लागलेत मग पगारीबाबत विचारायला गेलं तर आम्हाला कामावरनं काढून टाकतं म्हणून धमकी द्यावं लागल्यात त्यांनी आता आमची मागणी आहे जसं आम्हाला परिपत्रक वर्ण आयुक्तांनी जे दिलेलं आहे त्या मागणीनुसार जर आम्हाला पगार मिळणं ही गरजेचं आहे ते प त्याशी जर पगार नाही मिळाले तर आम्ही काम बंदनच आंदोलन करणार आहे आणि हे हुकुमशाही चालल्यावर दंड वगैरे म्हणजे धमकी वगैरे द्यायला लागलेत आम्हाला सगळे धमकी द्या ठेकेदार मानवी मालक इलेश पटेल परत म्हणलं तर जे अजून जे मिळून जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत यात चार पाच जण कॉन्ट्रॅक्टर मिक्स आहे त्याच्यामध्ये बोलायला गेलं तर असं आपली बाजू मांडणं गेलं तर त्यांनी धमकी द्यायला लागलेत कामावरून काढतो म्हणून